आज विदर्भासह मराठवाडा हादरला. अनेक ठिकाणी भूकंपाचे सौम्य धक्के. आज सकाळी सात वाजून पंधरा मिनिटांनी विदर्भासह मराठवाड्यात भूकंपाच्या सौम्य धक्क्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. भूकंपाच्या धक्क्यामुळे काही ठिकाणी भिंतीला तडे गेले, परंतु यात वित्तहानी किंवा जीवितहानी झाल्या नसल्याची माहिती प्राप्त. नागरिकांनी सतर्क व सावधान राहण्याचे लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राकडून आवाहन. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यासह वाशिम, हिंगोली, नांदेड तर मराठवाड्यातील परभणी, जालना व छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी सकाळी सात वाजून पंधरा मिनिटांनी भूकंपाचे सौम्य धक्के जाणवले असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. आज सकाळी विदर्भ व मराठवाडा भूकंपाच्या सौम्य धक्क्यांनी हादरला असून विदर्भासह मराठवाड्यातील तीन जिल्ह्यांना भूकंपाचा सौम्य धक्का बसला आहे. छत्रपती संभाजीनगर, नांदेड, हिंगोली, परभणी जिल्ह्यातील काही ठिकाणी तर विदर्भातील वाशिममध्ये भूकंपाचे धक्के जाणवल्याची माहिती समोर आली आहे. भूकंपाचा केंद्रबिंदू आखाडा बाळापूरपासून तेरा किलोमीटर दांडेगाव परिसर असल्याचे सांगितले जात आहे. सुदैवाने यामध्ये कोणतीही वित्तहानी अथवा जीवितहानी झाली नसल्याची माहिती समोर आली आहे. भूकंपाचे धक्के जाणवल्यानंतर नागरिकांनी भीतीने घराबाहेर पळ काढला. भूकंपाच्या सौम्य धक्क्यांनी अनेक ठिकाणी घरांना भेगा गेल्याची माहिती देखील प्राप्त होत आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील काही भागातही भूकंपाचे सौम्य धक्के जाणवल्याचा दावा नागरिकांकडून केला गेला आहे. पैठण तालुक्यातील पाचोड येथे सकाळी सात वाजून पंधरा मिनिटांनी सौम्य धक्का जाणवला असून परभणी शहर, सेलू, गंगाखेड आदी भागातही भूकंपाचे धक्के जाणवले आहेत. तर हिंगोलीच्या पिंपळदरी, राजदरी, वसमतमध्ये भूकंपाचे सौम्य धक्के जाणवले आहेत. दोन महिन्यापूर्वी या भागात भूकंपाचे धक्के जाणवले होते. वसमत तालुक्यातील पांगरा शिंदे गाव आणि परिसरात नेहमीच जमिनीत गूढ आवाज येत असतात, अशी माहिती तेथील नागरिकांनी दिली आहे. तरी नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. हेमचंद्र चिंदोटे व सुधीर भंडारे, जिल्हा प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.